नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem 23 ऑगस्टचा भाग आपण पाहत आहोत. काव्या वसुआत्याला वॉर्निंग देत असते आणि म्हणत असते, फक्त एक पुरावा तुमच्या विरोधात मला मिळावा आणि मग मी तुम्हाला दाखवते मी काय चीज आहे. तुम्ही आहात आणि मी आहात, अशी धमकी काव्या वसुंधराला देत असते. वसुआत्याला ओपन चॅलेंज केलेलं आहे. जीवा, पार्थ, नंदिनी, काव्या हे एका रूममध्ये गेलेले आहेत आणि त्यांना एकत्र पाहून इथे मंजू आत्याच्या मनामध्ये वेगळाच डाऊट निर्माण झाला आहे. तिने त्या चौघांना पाहिलेलं आहे आणि ही बातमी लगेच ती वसुंधराला जाऊन सांगते आणि म्हणते, मी या चौघांना एकत्र पाहिलं आहे आणि ते बहुतेक तुझ्या विरोधात काहीतरी खिचडी पकवत आहेत ताई. आपल्याला लवकर ठोस पाऊल उचलावं लागणार आहे. मंजूला सगळं काही सत्य माहिती असतं. चौघांचं डिस्कशन होतं ते दीपकला फोन लावण्याचं आणि त्याला त्यांच्या कचाट्यात ओढण्याचं. जीवा दीपकला फोन लावतो आणि म्हणतो, मला एक गोष्ट सांग, तू फक्त एकट्याने नंदिनीला किडनॅप केलं नाहीयेस, तुझ्याबरोबर तो साथीदार होता ना तुझा ड्रायव्हर, त्यामुळे त्याला आम्ही पकडू शकतो. आता हे बोलणं वसुंधराने ऐकलेलं आहे आणि तिला खूप घाबरल्यासारखं होते. आता माझ्या विरोधात हे पुरावे गोळा करायला लागलेत आणि माझ्या विरोधात पुरावा मिळाला तर वसू घाबरून असा एखादा पाऊल उचलेल का ज्यात ती पकडली जाणार? तर दीपकला कचाट्यामध्ये धरल्यामुळे त्या चौघांनाही आनंद होतो आणि आता दीपक जे काही खरं आहे ते सगळं सांगेल का? तर सँडी सगळं सत्य यांना सांगून टाकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये.